Geo Marathi, ते धडक ते धडक.
शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल 26 वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी 100 बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. स्वर्गीय अनिल भाऊंचा धडाडीचा कार्यकर्ता अखंड महाराष्ट्रात मोठ्या चर्चेत आलाय. नागेवाडी अर्थात नागनाथ नगरचे सरपंच सतीश निकम यांना मोठा सन्मान प्राप्त झालाय. शिवसेना शिंदे गटाचे तालुकाध्यक्ष आणि नागनाथ नगरचे सरपंच सतीश निकम यांना ग्रामरत्न सरपंच सन्मान प्राप्त झालाय. अखिल भारतीय सरपंच परिषदेने सरपंच सतीश निकम यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना सन्मानित केलंय. त्यानुसार सरपंच सतीश निकम यांच्यासह कुटुंबियांना देखील सन्मानित करण्यात आलंय. या मोठ्या सन्मानानंतर सरपंच सतीश निकम यांच्यावर तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव सुरू झालाय.
स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे धडाडीचे कार्यकर्ते आणि आमदार सुहास बाबर यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे नागेवाडी अर्थात नागनाथ नगरचे सरपंच सतीश निकम यांना मोठा सन्मान प्राप्त झाला आहे. सरपंच सतीश निकम हे गावच्या विकासासाठी पुढाकार घेऊन विविध माध्यमातून प्रयत्नशील असल्याचे दिसून येतात. याशिवाय सरपंच सतीश निकम हे गावच्या विकासासाठी तसेच लोकांच्या प्रत्येक अडचणीसाठी वेळोवेळी धावून गेल्याचे पाहायला मिळत असते. गोरगरिबांच्या अडीअडचणी असतील किंवा सर्वसामान्य लोकांचे कोणतेही प्रश्न असतील, यासाठी सतीश निकम हे सदैव तत्पर राहून लोकांच्या मदतीसाठी पुढाकार घेऊन तळमळीने काम करत असतात. त्यामुळे अशा लोकप्रिय आणि धडाकेबाज युवा नेत्याची देशपातळीवर दखल घेण्यात आली असून त्यांना मोठा सन्मान देखील बहाल करण्यात आला आहे. आपली अभिनव कल्पना आणि ग्रामीण महाराष्ट्रातील गावखेडी आणि ग्रामस्थांबद्दल असलेले प्रेम तसेच सरपंच सतीश निकम यांनी आजवर दिलेले सामाजिक योगदान लक्षात घेऊन अखिल भारतीय सरपंच परिषदेकडून सरपंच सतीश निकम यांचा मोठा सन्मान करण्यात आला आहे. सरपंच सतीश निकम यांनी नागनाथ नगर गावासाठी आणि परिसरातील लोकांसाठी केलेल्या मदतीच्या कार्याची दखल घेऊन त्यांना मोठ्या सन्मानाने गौरवण्यात आले आहे. सतीश निकम यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र अखिल भारतीय सरपंच परिषदेकडून ग्रामरत्न सरपंच सन्मान देऊन सन्मानित करण्यात आले आहे. त्यानुसार सरपंच सतीश निकम यांच्यासह कुटुंबियांना देखील सन्मानित करण्यात आले आहे. या मोठ्या सन्मानानंतर सरपंच सतीश निकम यांच्यावर तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव सुरू झाला आहे. गव्हर्नमेंट HUID 916 हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.